नमस्कार, मशाल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. खर्डी जिल्हा परिषद शाळा नंबर 3 येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहापूर तालुक्यातील खर्डी येथे जिल्हा परिषद शाळा नंबर 3 येथे पॉप्युलेशन फर्स्ट संस्था आणि ॲटॉस प्रयास फाउंडेशनतर्फे मराठी शाळेतील मुलांच्या शिक्षणाचा दर्जा अधिक वाढावा, गुणवत्ता विकास आणि अभ्यासात मागे राहणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाणे, तसेच कोरोना काळापासून शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्रात अविरत कार्य करीत आहे. या उद्देशाने या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, खोडरबर व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी पॉप्युलेशन फर्स्ट संस्था, ॲटॉस प्रयास फाउंडेशन संस्थेच्या स्वयंसेविका नसरीन शेख, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खर्डी शहर अध्यक्ष मंगेश कुकडे, मुख्याध्यापिका उषा जाधव, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कार्तिकी धापटे, जगन भांगरे, कांचन वेखंडे मॅडम, थोरात सर, मुंगशे सर व पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.